नमस्कार शेतकरी बंधूंनो, एक फार मोठी गंभीर बाब ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचा मी प्रयत्न करतोय की शेतकरी कोणतंही पीक करतो म्हणजे खूप कष्टानं त्याला आणतो आणि जेव्हा त्याची काढणी, मळणी, हार्वेस्टिंग होत असतं त्यावेळेला काही वर्गाकडून म्हणजे विशेषतः व्यापारी वर्गाकडून कशा पद्धतीने त्याची पिळवणूक होते याचं एक ज्वलंत उदाहरण आता जस्ट घडलं, त्या बाबतीत हा व्हिडिओ करतोय. आता हा जो मका दिसतोय हा जवळपास 2.5-3 महिन्याचा मका आहे आणि शेतकऱ्यांनी जमिनीची तयारी केली म्हणजे कसं आहे की पावसाळी वातावरण असते, तो पावसाळा तोंडावर धरून त्यावर स्वीटकॉर्नला बाजारात खूप मोठ्या प्रमाणात मागणी असते. त्यासाठी शेतकरी हे मक्याची लागवड करतात, म्हणजे स्वीटकॉर्नची विशेषतः आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही जण हळदीमध्ये करतात, काही जण असं माडं करतात. मग ह्यामध्ये संपूर्ण एक 2-2.5 महिने पूर्ण कष्ट करून चांगल्या पद्धतीनं पीक आणायचं आणि त्याच्यानंतर जेव्हा काढणीला येतो ते मका कणसं काढणीला येतात त्यावेळेला व्यापारी वर्गाकडून त्याचं कशी पिळवणूक होती त्याचं एक ज्वलंत उदाहरण आता जस्ट घडलं, या संदर्भात हा व्हिडिओ करतोय, जेणेकरून आपल्या ह्या गोष्टीमध्ये आपल्या शेतकरी वर्गामध्ये ह्याची चर्चा व्हावी आणि असल्या ज्या नीच प्रवृत्ती आहेत व्यापाऱ्यांच्या ह्यांना काही अंशी आळा बसावा ह्यासाठी हा आपण त्याच्यावर चर्चा करतोय. की घडलं प्रकरण असं की हार्वेस्टिंगला आल्यानंतर म्हणजे मका मोडणीला काढणीला आलाय त्यावेळेला व्यापारी प्लॉट बघायला आले, 4 ते 5 व्यापारी प्लॉट बघायला आले आणि त्यांच्या ऐपतीप्रमाणे त्यांनी दर मागितला. शेतकऱ्याला तो दर पटला नाही आणि त्यामुळे ते शेतकऱ्यानं नाही म्हणून सांगितलं की ठराविक ह्या रकमेलाच मी देणार. म्हणजे आता कसं आहे की बाजारभाव सध्या स्वीटकॉर्नचा 20 ते 22,000 रुपये टन असा चालू आहे. तर काही व्यापाऱ्यांनी 18,000 17,000ला मागून गेले, 19,000पर्यंत मागून गेली काही शेतकरी व्यापारी. आणि त्यानंतर परत त्या व्यापार वर्गाची लॉबी इतकी स्ट्रॉंग आहे की त्या 4-5 जणांनी कुठल्याही व्यापाऱ्याला परत इकडे शेताकडे फिरकू दिलं नाही आणि त्यांच्या ग्रुपमध्ये असा मेसेज त्यांनी व्हायरल केला की सदर प्लॉटला पक्ष्यांनी डंक मारलाय, किडलेली एक कंच आहेत, एवढ्यापर्यंत त्या काही व्यापाऱ्यांची मजल गेली. म्हणजे की त्या व्यापाऱ्याला समजायला पाहिजे की बाबा आपलं पोट ज्या गोष्टीवर चालतंय, शेतकरी सोडा आम्ही काही ना काही करून आम्ही पिकू, आमचं पोट भरू, पण अरे व्यापाऱ्यांनो तुमचं धंदाच तर हा आहे, जर शेतकऱ्यांनी नाही पिकवलं तर तुम्ही खाणार काय? आम्ही कष्ट करू काय तर करू, आमचं पोट कसं तर भरेल, पण तुमचं काय? तुम्हाला आयतं पैसे मिळवायची सवय लागल्या, तुम्हाला नाही कुठं या कष्टाची सवय, तुम्हाला नाही जमणार आहे, झेपणार पण नाही एवढं शेतात येऊन काम करणं. आता एक ज्वलंत उदाहरण सांगतो की एक टन जेव्हा आपण कंस मोडतो जवळपास त्यात 2,500 ते 3,000 कंस बसतात. आता 20,000 रुपये रेट चालू आहे त्याचा, म्हणजे एका टनाला 20,000 रुपये जर दिलं तर तुम्हाला त्या ह्याच्यात तुम्हाला 2,500 ते 3,000 कणसं मिळतात. म्हणजे तसा जर सरासरी विचार केला तर तुम्हाला तो 10 रुपयाच्या आत कणसाला दर हे मिळतं आणि तुम्ही आता विक्री करताय जवळपास 20 ते 25 रुपये, त्याच्यात नेट 50,000 मिळत आहेत. तरी सुद्धा तुम्हाला इतका हाव की 1000-2000 रुपयासाठी तुम्ही असं शेतकऱ्याची पिळवणूक करताय. त्या एका व्यापाऱ्याने तर क्लिअर असं सगळं मेसेज ग्रुप व्हायरल केला की त्या प्लॉटमध्ये पक्ष्यांनी कणसं खाल्लेत आणि तिथली कणसं काय घेऊ नका, चांगली नाहीत, असा मेसेज व्हायरल केला. एका भाद्रांतर म्हणजे कराड भागातला एक प्रसिद्ध व्यापारी आहे, म्हणजे ह्या मक्यातच जास्त मोठं मोठं काम आहे त्यांचं. त्यानं तर असं की चॅलेंज देऊन गेला की शेतकऱ्याला की 19,000पेक्षा जास्त विकून दाखवाच तुम्ही. म्हणजे काय बाबा एवढं असं कशासाठी काय करायची गरज आहे तुम्हाला? 100% तुम्ही पैसा मिळवा, काय अडचण नाही आम्हाला पैसे मिळवलं तर तुम्ही, पण शेतकऱ्याला एक दोन रुपये जास्त मिळाल तर तुम्हाला काय अडचण आहे त्या गोष्टीची? असल्या गोष्टी करू नका तुम्ही, कारण शेतकरी जर अशा गोष्टीने जास्त वैतागायला लागला आणि असे जर पिकं घ्यायचं बंद केला तर तुम्ही काय करणार आहे? तुमचं घर कसं चालणार आहे? हां, ह्या गोष्टीचा जरा विचार करा. शेतकऱ्यांना जरा एवढी पण पिळवणूक करू नका. शेवटी शेतकऱ्यांना जे आहे तो आपले पर्सनल कॉन्टॅक्ट्स वापरले, सर्कलमध्ये हे करून 20,000ला घातला माल, पण काही ह्या शेतकऱ्यांची, ह्या व्यापाऱ्यांची प्रवृत्ती बघा की किती घाण प्रवृत्तीची माणसं ही, की बाबा त्या शेतापर्यंत दुसऱ्या व्यापाऱ्याला जाऊ द्यायचं नाही. का बाबा तुझी बांधिलकी आहे, आम्ही तुझं काय देणं काढलंय, तुझं काय कर्ज काढलंय आम्ही का, कशासाठी तुझा एवढा सगळा हे? हां, 100% तू पैसे मिळव की, पण आमच्या नरड्यावर पाय देऊन तुझं काय चाललंय? का तुझं देणं काढलंय, तुला कंपल्सरी आहे, तुझ्यावर पैसे द्यायचे, तुला मटेरियल द्यायचं आहे आम्हाला, तुला द्यायचं नाही. असला काय प्रकार करू नका तुम्ही. अजून पण शहाणं व्हा, नाहीतर एक दिवस हातात टिक्कारनं घेतलं की तुमच्या पाठीचे साल्ट काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेअर करा. म्हणजे हा छोटासा प्रकरण आहे, असे भरपूर प्रकरणं पिळवणुकीचे होत आहेत, ह्याच्यावर नक्कीच आपल्याला वाचा फोडली पाहिजे आणि अशा प्रवृत्तीला ठेचून लवकरच काढलं पाहिजे. धन्यवाद.